स्वागत मग स्वागत मित्रांनो शाहीरी करतो सुरुवात करतोय म्हणाले सुंदर कार्यक्रम फिरण्याला गोवाने शंकर मध्ये वेळ अभावी गोवा बोलून गेले की नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं आता बाई माणसाची कलकंड म्हणजे योग्य नाही साधारण ह्या बाईन शंकर आता लगोडा नाही सोडला तर माझी चड्डी पण काढून ने अरे बाई एवढी कसली आई शक्तीपुर्याचा बाजाय पार्वती विचारणार आहे शंकर आला शंकर नंतर मग झेपल तेवढं बघणार तुम्ही आमचा लंगोडा पण नाही ठेवलो शास्त्र म्हणतात याला याला शास्त्र सारेपाट्याच्या खेळात पार्वतीने शंकराचा लंगोडा नेलं चोरून बाजू मांडणारे हे काय म्हणतात की नवरात्र जर बायकोला काय बोलला नाही तर बायको कशाला बोलल मी कशाला बोलू परत जाऊन मी काय करू नाही कारण ना आताच्या ह्या शाहिरांना रुसाय रुसो जास्त म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा बुवा लसून ही पूर्वी जन्मीची कोण आलं लक्षात माझ्या आणि भुवा ना इथून आता बोलला होता लसून ही पूर्वी जन्मीची कोण या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला मी आवडजून नाव सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन शाहीरांनी दिला होता आदरणीय सचीन कदम बुवा दुसरे शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे बोवा ज्यावेळेस माझ्या वडील माझ्या हो बुवा स्वतः त्याने संदर्भ दिला होता परंतु तो संदर्भ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळता जुळता होता त्यावेळेस पप्पाने सांगितले मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का मी तू तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपणाला शाहीर ठिकाण सांगत नाही संदर्भ होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या बारीत सांगितलेला आहे मी प्रामाणिक आहे खोट मी बोलत नाही हा खोट बोलणार नाही बोआ एवढं झानास फुसकी मारायची बोवाटेपणा <laughs> दिला असता असो असो अजून बुवा म्हणतात लोकांना देण्यासारखं बुवांकडे काय नाही स्तवन जुनी गायली मान्य करतो पाच वर्षापूर्वी गोवा मी स्तवन गायलेली आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन काय रेर होती की नाही बुवा ज्या वेळेस आम्ही समजतो समोरचा शाहीर काय गातो ना तेव्हा त्या लेव्हलने जायला लागतो कारण माझ्याकडे आजच्यासह मिळता झोत असायला राहावं नाही तर आम्ही तळणार पाकड आणि तुम्ही घासवू भाजी, भाजी। कधी भूर्जी बुवा अंडी फोडायची कुणी वा हा शिवन बुवाय याचा नात नाही करायचा अरे म्हणतात खरोखर बोललेले आज मी खरोखर स्तवन बुवा सांगतो तुमच्यासाठी आज आजची आणली होती ना स्तव नेक बुवा जरी बीबी पासून गो म्हणतोस तरी तुला कटिंग जमणार नाही असं आपला गाबा आणि मान्य करतात शाहीर शिवण बुव कुणी नात नाही करायचं स्वारून पहिले वंदन सद्गुरुराजाला नित्य नेम स तेरा दोन तुझ मी तुझा इतुला माझे खरोखर म्हणणार होतो पण मीटर मध्ये बसत नव्हती हे मला सांगायचं ना या कोकट दुसऱ्यांना सांगा कि तेच देतात ते आता नवीन इंजेक्शन देतो एकदा फिलाव असो दे गुवाचं तेच फक्त चाली फिरवून इकडून तिकडून गोवा अशांत गोव्यांच्या तोंडून आलं की नाही सांगा खरं असो गो म्हणाले बंगला गेलं या वारसेदार तुला गेलं या वारसेदार होता भीम दिलदार त्यानं दिलं या फुट ते सारे सारे व्हायचा बुवा बोवा म्हणशी म्हणून म्हणाले बुवा उत्तर आहे विषयाला विषय विशे देतो अरे विचार फक्का ह्याच्या हाती हा शिक्का तू घेतला पाठीवर राजेश बुवा विचार फक्का चिका, चिका। का शिकवा तातू घेत पाठी मग या ला, ला आहे बर अरे छप्ता चालला पंजाब

मला मोठे सांगायचा रे बुवा उत्तराला उत्तर समाड बघा आले भले हे कामानी झुकले रेता तुला लाजवीन मी रे रणी, रणी वाजवीन तुला लाजवीन मी रे रणी अशी ही देवेंद्राची वा लांजाचा बादशाह शाही देवेंद्र शिमळ यासाठी संचितदादा आमटे राज आमटे नऊ आगरे वैभव आमटे प्रतीक नामी प्रशांत सावन सिद्धेश कावटकर राधाकृष्ण प्रेमात रंगली गवळण झाली पाहिजे आता वेळ आहे ना कल्पेश्वरता घाडी यांचकडून एकशे रुपयाच वाढदोषी आमची सवय नाही हो तुमच्याकडे असेल ते काय अलीकडे मला पलीकडे